ज्याला मारहाण केली आणि पहिले उपचार केले आणि मग नंतर त्यांनी ती क्लिप वगैरे व्हायरल झाल्यानंतर नंतर पण त्यांचा जो दोन मित्रांच्या मधला आपसामधला झालेला तो वाद आहे. मग ते हॉटेलवर जेवताना असेल, अन्य काय असेल. आता ह्याच्यामध्ये बघा, मतदारसंघामध्ये जेव्हा आपण काम करतोय संघटनेचं, त्याकडे आमच्याकडे हजारो कार्यकर्ते आहेत. हजारो कार्यकर्ते मग वेगवेगळ्या उद्घाटनाच्या, भूमिपूजनाच्या, घरगुती सगळ्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्ते हौशीने फोटो काढत असतात. पण कार्यकर्त्यांची पण आता अशी परिस्थिती आहे, आज या पक्षात उद्या दुसऱ्या पक्षात, सगळ्याच पक्षांची ती परिस्थिती खालच्या लेवलच्या कार्यकर्त्यांची. आता ठीक आहे, आमदार साहेब म्हणाले की माझे कार्यकर्ते आहेत ना, असूही शकतात. आता मी आम्ही सुद्धा सगळे कार्यकर्ते आहेत. आमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये आमचे काय कोणाबरोबर कधी काय वाद झाले किंवा आमच्यावर अन्याय झाला का, घरोघरी मातीच्या चुल्या, अशा परिस्थिती सगळ्याच पक्षात सगळ्याच कार्यकर्त्यांच्या बाबतीत घडत असतात. परंतु विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या बाबतीमध्ये तो त्यांचा अंगरक्षक होता, म्हणजे बॉडीगार्ड होता. आता अंगरक्षक आता मी चोवीस तास आमदार साहेबांच्या बरोबर जरी नसलो तरी आमदार साहेबांच्या बरोबर शासनाने दिलेला गार्ड आहे पोलीस, आणि मग ती संपूर्ण बातमी मीडियाला व्हायरल करायची आणि त्या अनुषंगाने ती व्हायरल करून लोकांच्या मध्ये चलबिचल करण्याचा तो प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. आता वास्तविक बघता जे विरोधक जे करणारे जे कोण आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून आम्ही ती मागणी केली की ते शोधावं की बाबा कोणी व्हायरल केलं. बरं ठीक आहे, व्हायरल झालं तर त्या व्हायरलच्या मागे आमदारांचं नाव कशा करता जोडण्यात आलं. ह्या लोकांचे हे आता टीका करण्याच्या पलीकडे त्यांचं कुठलं काय काम नाही. परंतु ह्याच्यामध्ये कधी न भरून होणारं नुकसान आमचं त्याच्यामुळे होणार आहे. किंवा सोशल मीडियावरती प्रसार माध्यमावर चुकीचं आमदारांचं नाव जोडून, आता मागच्या वेळेला खालापूरला पण तीच परिस्थिती झाली. खालापूरला जे भांडण ज्या गावामध्ये झालं ते कार्यकर्ते होते उबाठाचे आणि राष्ट्रवादीचे, त्यांचा एका साईडवर वाद झाला आणि साईडवरनं वाद झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांना दुखापत झाली होत्या किंवा जखमा झाल्या होत्या, पोलिसांनी पोलिसांच्या कायद्याच्या कसोटीमध्ये राहून तीनशे सव्वीस तीनशे सात काय जो दाखल करायचा आहे तो दाखल झाला. परंतु तिथं सुद्धा असा आवाज निर्माण करण्यात आला की जसं काय काही झालं नाही आणि पोलिसांनी तो तीनशे सात गुन्हा दाखल केला आणि तिथे सुद्धा आमदारांच्या नाव बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीचा प्रसार केला. आता आमची हीच आमचा हाच प्रश्न आहे की ह्यापुढे सुद्धा सोशल मीडियावरती ज्या होणाऱ्या ज्या काय सगळ्या ज्या गोष्टी आहेत चुकीच्या पद्धतीने क्रॉप करायचं, हे करायचं आणि केवळ बदनाम करायचं, त्याच्या मागचं एकच कारण आहे की या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ दोन हजार कोटीच्या वरचा निधी या मतदारसंघात आल्याच्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये जनमानसामध्ये आमदार साहेबांच्या बाबतीत चांगलं मत झालेलं आहे आणि हे विरोधकांना कुठंतरी त्यांच्या डोळ्यामध्ये खुपसतंय आणि म्हणून ह्या सगळ्या पद्धतीचा हा बागुलपणानं हा प्रयत्न आहे. आमची या निवेदन देण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला एक विनंती आहे की या मतदारसंघामध्ये कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर, माथेरान, नेरळ सगळ्या पोलीस स्टेशनला आमचे वेगवेगळे पदाधिकारी आपल्याला निवेदन देत आहेत. निवेदन अधीक्षक साहेबांच्या नावाने आहे. आमची आपल्याला विनंती आहे की आपण जे निवेदनाच्या माध्यमातून आपण साहेबांना हे सगळं सांगावं आणि जी सुरुवात आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड किंवा अंगरक्षक म्हणून ज्याने कोणी ट्विट केले की ज्याने कोणी पहिल्यांदा जे केलेलं आहे त्याचं नाव आपण एक आठ दिवसाच्या आतमध्ये हे शोधून काढावं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. जर ही कारवाई जर आठ दिवसामध्ये जर तुम्ही नाही केली तर आम्हाला मग शिवसेनेच्या बाजूने आम्हाला एक आंदोलन उभं करावं लागेल, कारण अशी पुन्हा प्रकार कोणाच्याच बाबतीत घडू नये असं आमचं मत आहे. चल.